आपल्या या ठिकाणी नाव द्यायचंय. शिवाबैलाचे मालकाचे नाव द्या, शेठचं नाव द्या.
तासातले एक नंबर तासाले सुटला फायनलचा फेरा आणि लढत चालू झाली. कोण होणार? आमदार केसरी रोख रक्कम एक लाखाचा मानकरी काही क्षणात चालते. सुंदर गाडी पडते, अतिशय सुंदर गाडी शिक्षणी लखनचं निर्वाण वर्चस्व. फायनल कधी सुटला ते सुद्धा समजलं नाही असो, परंतु निसर्गाने साथ दिली. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. स्वर्गीय पंढरीनाथ जगन शेठ फडके बिगर पडेल दादा सरकार यांचे स्मरणार्थ आयोजित केलेलं आमदार केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य दिव्य मैदान फायनल पळाला आणि या ठिकाणी थोड्याच वेळात फायनलचा निकाल घोषित केला जाईल.
हा शिवाबैलाचे मालक, शिवाबैलाचे मालक आपल्या बैला या ठिकाणी मालकाचं नाव सांगायचंय. एका बरोबर पळालेला शिवाबैलाचे मालक आपल्या बैलाचं नाव सांगून जा.